मोरया. चड्डीमध्ये लोणावळ्याला येणार आहे, सॉरी mahabaleshwar ला. तर नमस्कार मित्रांनो, राम राम, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही चाललो आहे mahabaleshwar ला. mahabaleshwar ला बाईकने जायचा प्लॅन केला आहे आणि बरोबर जायच्या दिवशी पाऊस नॉनस्टॉप चालू आहे वन साईड. हे बघा, कामगार असे रुमाल बिमाल बांधून रेडी आहेत. आता बाईकवर टँक बॅग सेट करण्यासाठी आम्ही चाललो आहे, ते स्ट्रॅप असतात ते लावण्यासाठी.
सेम बघ, असं आहे ना ओंकार.
तर एक एफ झेड आहे आपली आणि ही आहे दुसरी.
चला, आमची बाईक तर रेडी आहे. थोड्याच वेळात बाकीचे पण मंडळी येतील, मग सोबतच आम्ही सर्व निघू.
तर सगळे मेंबर आता आलेले आहेत, सगळ्यांची तयारी चालू आहे, थोड्याच वेळात निघू. तर बॅग वगैरे फुल भरलेले आहेत आमचे. तर सध्या सगळे जमलेले आहेत, मागे तयारी चालू आहे यांची.
बाई.
राहुल कोण?
हे तीन बाईक आमचे आहेत, एक डॉमिनर, अपाचे आणि आपली एफ झेड. चला नारळ वगैरे फोडून घेऊया आणि निघूया.
आपल्याकडे प्रॉपर रायडर पण आहे जो लेह लडाख रिटर्न आहे.
ही गाडी बघा लडाखला जाऊन आलेली आहे, डॉमिनर मस्त फुल रायडर घालूनच बसलेले आहे सगळ्यात.
हा नेतृत्व करणार आहे आमचं.
आणि हे हे बघा, हे रायडिंग गिअर एकदम प्रीमियम आहे, दोन तीन लाखाचं.
अरे ते स्वस्तातले आहेत, स्वस्तातले.
तोंडापेक्षा हेल्मेट डबल मोठं.
ए बॅटऱ्या सर्व फुल आहेत ना? तीन आहेत ना. तुझा पप्पा बोलत असेल भाय. पप्पा बोलतात कधीपासून पोरं निघतातच आहेत.
आता पटकन करा चला. आपण चाललोय आता महाबळेश्वरला. देवाच्या कृपेने आपला चांगला प्रवास होऊन दे, सुखरूपरित्या आपण जाऊन येऊन दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया. तर अशा प्रकारे पेट्रोल वगैरे भरून झालेलं आहे आमचं. आता तो आम्ही निघालो आहे, मागे पण आहेत बाकीचे. येत आहेत काय? क्लिअर दिसतंय रे भाई फोन. आणि आता हे मेन ट्रॅफिक आहे, एक दोन तास तर इकडनं निघायलाच जातील वाटतं. आणि लेट निघण्याचा परिणाम आता पवईचा मस्त पीक ट्रॅफिक भेटतंय. आता मुंबई सोडेपर्यंत ट्रॅफिकच ट्रॅफिक असणार आहे. तर बघू कधी आणि किती वेळ लागतोय. चला नंतर दाखवतो आता पुढचं. सारखं ट्रॅफिक ट्रॅफिकच काय दाखवू. तर आता फायनली आपण पनवेलला पोहोचलो आहे. आम्ही दोघं पुढे आलो आणि बाकीचे राहिलेत मागे, त्यांची वाट बघत थांबलोय. ब्रेक चालू आहे सध्या. तिकडे पनवेलच्या पेट्रोल पंपला थांबलोय. तर फायनली सगळे आलेले आहेत.
जरा पुढे आणि जे मी काय होतं, स्पीड ब्रेकर वगैरे आला ना, जरा आरामची गाडी घ्या, बाकी काय हे करू नका, ओके? कारण कसं अचानक हे टँकरवाले मध्ये ब्रेक दाबतील भाई, आपलं कंट्रोल कंट्रोलच्या बाहेर आलं की पडायचं जातं.
तर आता फक्त पनवेलला पोहोचलोय, अजून खूप जायचं बाकी आहे. लगेच आता पसारा इकडे गेलेला आहे पेट्रोल पंपलाच. तर रात्रीचे आता दोन वाजायला आले आहेत आणि आता आम्ही महाडला पोहोचलोय. तर आता पोलादपूरला जाणार, त्याच्या आत्याचं तिकडे हॉटेल आहे, तिकडे काहीतरी खाऊ आणि मग तिकडे एक दोन तास थोडं रेस्ट करून मग सकाळी परत कंटिन्यू करू. थोडं लेट झाला आम्हाला, हळूहळू निवांत जातोय आम्ही. ह्या सर्वांना bike ride करायची होती. <laughs> किती किलोमीटर झाले रे गोविंद?
तीस बाकी आहे.
<laughs> दोनशे किलोमीटरमध्ये फाटते.
अरे दोनशे फाटते.
<laughs> पन्नास मध्ये सुरुवातीला फाटले.
तर रात्री आम्ही इकडे झोपलो सगळे असे बेंच जॉईन करून. सर्व उठून फ्रेश झालेले आहेत. तर आता जरा नाश्ता करूया आणि मग दीपेशच्या गावी जायला निघूया. चला. तर मित्रांनो, गरमागरम आपला मिसळपाव आलेला आहे. पटकन खाऊन घेऊ आणि निघायची तयारी करू. पण त्याआधी तुम्हाला हॉटेलची जरा माहितीसुद्धा देतो.
आता आपण सायली गार्डन धाबा इथे आहे, कशेडी रस्त्यावर, जो रत्नागिरीला जोडणारा घाटमार्ग आहे, तिथे आपण सायली गार्डन धाब्याचे सर्वे सर्वा बापजी गाडगे यांच्याशी आता बोलूया. मामा, हे आता जे आपण आहोत हॉटेल आपलं कुठे लोकेटेड आहे, म्हणजे कुठल्या एक जागेवर आहे?
हां, मुंबई ते गोवा हायवे आहे.
हां.
पोलादपूर स्टँडपासून एक पाचशे किलोमीटर पुढे आहे.
ओके, पाचशे मीटरवर.
हां, पाचशे मीटरवरती.
ओके ओके. आपल्या इथे काय काय मिळतं म्हणजे जेवायचं?
सकाळी नाश्ता सात ते बारा वाजेपर्यंत असतं.
ओके.
नाश्त्यामध्ये मसाला डोसा, साधा डोसा, उत्तापा, इडली सांबार सर्व आयटम भेटते.
बरोबर.
व्हेज नॉनव्हेज वगैरे सर्व आहे.
हां.
बाराच्या नंतर जेवण चालू होतं आहे.
हम्म.
जेवणामध्ये tandoori chicken, chicken tikka, veg non veg, Chinese, Punjabi पुष्कळ आयटम आहेत आपल्याकडे.
बरोबर. आणि आपल्या हॉटेलची जी सिटिंग कॅपॅसिटी आहे, म्हणजे ॲट अ टाइम जर जास्त माणसं आली तर किती तरी बसू शकतात इथे?
ॲट ए टाईम कमसे कम एकशे तीस किंवा एकशे चाळीस माणसं बसतात.
ओके. आणि आपण म्हणजे आपल्या भागात वेगवेगळ्या ऑर्डर वगैरे घेतो का, म्हणजे जर सहलीची माणसं?
प्रत्येक हां, सहलीचं असं प्रत्येक जण बुफे पद्धत आपल्याकडे चालू असते. बुफे कमीत कमी ॲट ए टाईम पाच ते सहा गाड्या येतात आपल्याकडे.
बरोबर. हम्म.
आपण बुफे सिस्टमला व्यवस्थित सेटिंग वगैरे व्यवस्थित करून देतो इथे.
बरोबर. आणि आपलं म्हणजे झालं जर लग्नाची ऑर्डर वगैरे काय असेल आपल्या भागात तर ती पण होते का म्हणजे उत्तम?
लग्नाची नाही, लग्नाची ऑर्डर असेल तर डायरेक्ट आम्ही आठशे किंवा हजार माणसाचं जेवण ॲट ए टाईम बनवून तिथं नेऊन देतो,
ओके ओके, ठीक आहे.
जिथं हॉल वगैरे असेल तिथं. बस.
हां, म्हणजे जे कोकणात जाणाऱ्या जेवढ्या बसेस आहेत ते म्हणजे इथे थांबूनच जातात जेवण संध्याकाळी.
नाही, इथे संध्याकाळी जेवण करून साडेदहा ते साडे अकरा वाजेपर्यंत हे त्यांचं टायमिंग असतं जेवायचं.
बरोबर.
त्यावेळेस आम्ही जर शक्यतो छोट्या गाड्या घेत नाही, मोठ्याच गाड्या असतात आमच्याकडे.
हां, बरोबर. आपल्याकडे थाली सिस्टम पण असेल, म्हणजे व्हेज थाली, नॉन व्हेज थाली?
हो, थाली सर्व आहे, प्लेट सिस्टम आहे, हंडी सिस्टम आहे.
हां.
जशी क्वांटिटी मा माणसाचं त्या हिशोबाने आपल्याकडे भेटतं सर्व.
चालेल.
चला, तर तुम्हाला इकडलं नाश्ता आणि ॲम्बियन्स वगैरे कसं वाटलं?
हां, एकदम बसायची पण सोय उत्तम आहे, एकदम सुटसुटीत वाटते. वा वा टॉयलेट वगैरे पण जाऊन आले, एकदम साफ सुथरे आहेत. आणि आम्ही आता सध्या मिसळ मागवलेले आहे, राईट?
हम्म.
सहा प्लेट मिसळ मागवलेले आहे, एकदम अफोर्डेबल आहे. आणि त्याच्यात पण आम्ही पाव एक्स्ट्रा घेतले आणि त्यांनी जो रस्सा होता तो पण एक्स्ट्रा दिला विदाऊट एनी चार्जेस. रस्सा, कांदा, लिंबू सर्व आहे. चव पण एकदम छान होती.
असं वाटेल की घ घरातला आणि बाहेरचं कसं सेम वाटेल तुम्हाला. असं नाही की जास्त कॉस्टली आहे तर तुम्ही.
मालकाचा जो स्वभाव आहे, जे बोलण्यामध्ये त्यांच्या दिसून येतं माणुसकी आणि बोलताना आपुलकी, ती नक्की तुम्हाला इथे भेटेल. आणि नक्की तुम्ही इथे व्हिजिट करा. आपल्या मुंबई गोवा हायवेला टुवर्ड्स आपण रत्नागिरी म्हणजे गोव्याच्या दिशेने जर जात असाल तर तुम्हाला वाटेतच लागेल. जसा पोलादपूर क्रॉस केलात पाचशे मीटरवरनं आपलं सायली गार्डन धाबा लोकेटेड आहे, तर नक्की व्हिजिट करा.
तर फायनली आता आपण सगळे निघतोय इकडून. हे हा आपला दीपेश, त्याच्या आत्ताच्या हॉटेलला इकडे आलेलो.
तर बघू शकता सायली गार्डन ढाबा फॅमिली रेस्टॉरंट. तर सगळं सेटअप झालेलं आहे, आता निघायची तयारी करतोय आम्ही. पाऊस तर चालूच आहे नॉनस्टॉप, तरी पण निघू. चला तर आता आपण घाट चढायला सुरुवात केलंय. पाऊस नुसता चालू आहे, जागोजागी दरड कोसळलेले आहेत वाटतं. वरची जरा पण माती लूज झाल्यावर खाली पडतं मग. आपण इकडे एक मस्त स्पॉट होता, पण धुक्याने काहीच दिसत नाही खालचं. तर जरा फोटो शूटिंगसाठी थांबलो आहे साईडला इकडे सर्व.
घाटामध्ये
मी गणपतीला
थोडं क्लिअर होतं, लगेच परत धुकं येते.
ऍक्च्युली हा पोलादपूरवरनं आता आपण mahabaleshwarच्या साईडला चाललोय.
Okay okay.
ठीक आहे, हा आंबेनळी घाट आहे जो पोलादपूर ते प्रतापगड थर्टी किलोमीटरचा आहे.
हां हो, पण असं रम्य असं वातावरण दाखवा जरा, कॅमेरामॅन तिकडे दाखवा जरा.
ठीक आहे, तीस किलोमीटर मध्ये. हा
रम्य असं वातावरण आहे.
धुक्याच्या चादर अशी पसरलेली आहे सगळीकडे.
आणि नेपाळ नेपाळवरून खास आपले माणूस आलेत.
नेपाळवरून आलेले आहेत
ते कुठे पांढऱ्या
ते, लडाख रिटर्न आहेत ते, लडाख रिटर्न आहेत ते.
एक्स एक्सपिरियन्स रायडर आहे, डॉमिनर बघू शकता तुम्ही.
हम्म. <laughs>
टॉप बॉक्स सध्या तो रिपेरिंगला दिला होता.
त्यांना नमस्कार करण्यासाठी शी होजो बोलायला लागते.
पुढे अजून तीन बायकर आहेत, ते मला वाटतं प्रतापगडावर चालले आहेत. आणि मागे पण आपला एक आहे. तो टोटल मस्त सहा ते सात बाईक एका रांगेत चालत आहेत. आता नाश्ता करायला थांबलोय, मित्राचंच हॉटेल आहे याच्या.
रुचकर आणि चविष्ट वडापाव इकडे भेटतो.
हा माझा एकदम भाव भावासारखा एकदम खास मित्र आमचा.
हो.
आम्ही मुंबईवरनं येतो तेव्हा इकडे जे काय ते वडापाव वगैरे खायला इथेच थांबतो.
हॉटेलचं नाव काय झालं होतं सर?
हे काय काय सह्यगिरी.
सह्यगिरी.
सह्यगिरी,
हा,
सह्यागिरी.
सह्यगिरी.
आपल्या भावाचं नाव स्वप्नील. कधी येत असाल तुम्ही पोलादपूरवरून, म्हणजे मुंबईवरनं टुवर्ड्स पोलादपूर करून घाट चढून महाबळेश्वरच्या साईडला नक्की इकडे थांबा.
हो. आणि प्र प्रतापगड गडाचा जो एंट्रन्स आहे ना,
हा, आणि प्रतापगड ते एकदम किती शंभर मीटर, चार किलोमीटर प्रतापगड आहे, तो नक्की व्हिजिट करा.
चार किलोमीटर. हो.
तर आम्ही तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो आता कुठे पोहोचलो, बोला.
आम्ही आता वाड्याच्या फाट्यावर आहे, ज्याला जावळी फाटा पण बोलला जातो. ठीक आहे, इथून पूर्ण जे चंद्रराव मोरे होते त्यांचे जी जावळी आहे ती इथून स्टार्ट होते पूर्ण. पुढे जे मेन गाव आहे या साईडला सरळ गेलात महाबळेश्वर रोडला तर तिथे त्यांचं गाव आहे जावळी करून, तिथे त्यांचा वाडा आहे. आपल्याला टाइम भेटला तर आपण नक्की तिकडे व्हिजिट करूया. आता आतला रोड बघूया.
तुम्ही त्यांच्याच वंशावळीचे का?
हो, मोरे.
तर फायनली आता पोहोचलोय आपण याच्या गावी. तर अशा प्रकारे आपण पोहोचलोय आता दीपेशच्या गावी. तर आता हा ब्लॉग इथेच एंड करतो. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आता पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.